भगवान के नाम पे दे दे बाबा करके घूम रहे, वोट दे दो, भगवान के नाम पे दे दो. जास्त माहिती आहे आणि ती दूर करण्याचं काम तुम्हाला जास्त करायचंय. जे मी नेहमी सांगतोय, आम्हाला एक जमाना असं वाटत होतं, सफा चाट करण्याचं काम सुद्धा पवित्र काम तुम्हाला करावं लागेल. आणि काल मी एक पत्रकार परिषद घेतली, तुम्हाला माहिती आहे, पाहिलेत काय विषय होता? जरा मोठ्याने. संजय जी, मैं आपको बताना चाहता हूं, ये राम का नाम लेकर सब जगह पर भगवान के नाम पे दे दे बाबा करके घूम रहे, वोट दे दो, भगवान के नाम पे दे दो. अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, आम्ही सुद्धा बजरंगबली की जय बोलतो, पण ज्या पद्धतीने मोदीजींनी कर्नाटकात प्रचार केला, ज्या पद्धतीने अमित शहानी मध्य प्रदेशमध्ये प्रचार केला, तसा प्रचार आम्ही केलेला नाही. आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती मत मागत असतो. आणि काल यांचा जो महाराष्ट्र द्वेष आहे, अरे ठीक आहे, तुम्ही उद्धव ठाकरेंना संपवायला निघालात, तुम्ही शरद पवारांना संपवायला निघालात, पण तुम्ही आमच्या दैवतांना सुद्धा त्यांची नावं पुसायला निघालात. माझ्या त्या प्रचार गीतामधलं, मशाल गीतामधलं जय भवानी हा शब्द जो आहे, जय भवानी जय शिवाजी, ही घोषणा आमची आहे. तुम्हाला माझ्या भवानी मातेबद्दल एवढा आकस? आणि संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार केंद्रातून आपल्याला आता खाली खेचावंच लागेल. मोदी सगळीकडे फिरतायत, अमित शाह सगळीकडे फिरतायत, सगळीकडे जय श्रीरामचा नारा देतायत, बरोबर आहे. कारण त्यांचं आता कसं चाललंय, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, हे त्यांचं चाललेलं आहे, गावी चाललेत.